हाय आयुष, माय फेवरेट, एकदम रील स्टार भाई. ओके ओके, मग कुत्रा.
ये बाबा उडत डायरेक्ट.
आता आम्ही पैसे आणले नाही.
हा. हे गाईस, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्या चॅनलचं नाव Aayush Madhavi. तर बरेच दिवस आपले ब्लॉग येत नव्हते, तर आज चाललो आहे खोपोलीला. भरपूर लेट झालं ऑलरेडी. दर्शन काका खाली आलेले आहेत. सांगतो तुम्हाला रस्त्यात काय आहे, कसं काय, थंबनेल बघून तुम्हाला समजेलच. तर भेटू पुढे काय आहे कसं. चला गाईस, फायनली आता आलेलो आहे. दर्शन काका सुद्धा आलेले आहे तिथं. आता इथं दादा येईल, सनी दादा, आम्ही पुढे जाऊ. तर मेन म्हणजे टॉपिक सांगतो तुम्हाला. आज शूट आहे खोपोलीला, Apta koliwada मानाची पालखी यांच्या वरची मान आहे. तर आज आम्ही तिकडेच चाललो आहे, शूट पण आहे आणि दर्शन काका आणि सनी दादा यांचं शो आहे.
हा, मानाची पालखी आहे ना म्हणून फोर्स करून सनीला शो करायला लावला, म्हणजे असं सेवेसाठी करू न बरं आपण, तर ठीक आहे, करू आपण बरोबर.
हा. हा. स्वइच्छेने म्हणजे सेवेसाठी आईच्या तिथं आम्ही आता चाललोय. बघू काय मजा. आता दादा फायनली आलेले आहे. दादा पण, दादा.
हाय आयुष, माय फेवरेट, एकदम रील स्टार भारी आहे, एक नंबर.
धन्यवाद धन्यवाद. इथं भाव्या मजेत मजेत.
काय सर, कसे आहेत?
तुम्ही चला चमचम नाश्ता घ्यायला. काका पण आहेत. दर्शन काका, काय घेता?
काय घ्यायला पाहिजे?
बघा आता तुम्ही घेता, तुम्ही घेशाल ते.
तुम्ही काय चमचम काय सांगितलं?
चमचम.
चमचम त्याची भाषा काय चमचम?
सनी दादाने चमचम सांगितले. कुठला चमचम तेच नाही माहित. ऍक्च्युअली काय असतं तेच माहित नाही आम्हाला. चमचम म्हणजे काय?
म्हणजे आपली लँग्वेज चमचम नाही ना ती सँडविच असेल
कुठला सँडविच, स्वीट बीट, ड्रायफ्रूट काय असतं ते लगेच समजतं, पण चमचम काय आता.
भाई.
गाईज, फायनली चमचम घेतलेली आहे दादा बोलल्याप्रमाणे. आता बघू याच्यामध्ये चमचम काय असतं ते दादालाच विचारू.
दादाला माहिती चमचम म्हणजे काय.
विचारू त्याला आता काय होतं.
त्याचा काय विषय बघू आपण आता. त्या आता हसून हसून पोटात दुखणार आहे.
डायलॉग बघा. कन्सेप्ट हॅलो इव्हेंट काय चाललंय काय या जगामध्ये?
सगळ्यांचा आई सगळ्यांचं ते
म्हणजे ऑर्गनायझर तुला विचारल्याशिवाय शो नाही घेतला.
मला ना वाटत आज वाटतं मला 5 किलो आटा पण येईल आजचे पेमेंट पण.
बरोबर आहे का ना? तुला कसं वाटतं?
नाही ये.
हा मग बाई
आवरी माझी तारीफ चालली.
हा दर्शन भाऊनी मला आज हे आणलंय चमचम, एक नंबर. धन्यवाद दर्शन भाऊ.
याला चमचम बोलतात का रे सनी?
हा, याला मला आनंद माझे चमचमवरती थुकून घेतो आधी, म्हणजे खायला नको.
नाही, तुम्ही झोपले.
गाव.
बघायला तर भांड्याला मान नाही हो. आज भांड्याचं खराब आहे. भांड्या हेच बोलतात ना, हे तुझं पुण्यच बाई, ते तुला जिथे बोलतात ना, जो मेन आहे तिथे तुला उभं करता, म्हणजे तू आज तू तिथे उपस्थित, म्हणजे तुला आज
पुण्य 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 खरंच म्हणजे माझ्या डोळ्याच्या पाणीला मागाशी आमची घरची पण बोलली, का बोलतो तू आवरा बोलतो?
<laughs>
अहो रे, हे बोलता आनंदाश्रू वाटतं तुझं.
बघ शेवटी भाऊ किती पण केला तरी आज आपले मुलं त्याचा घरचा सामान भरतात.
अरे घरचं म्हणजे आता किती दिवस झाला आम्ही ना
एक विषय आज तुझा शेवटी नाही नाही करता 2 महिन्यात त्याचं सामान भरेलच.
दादा बोला ना.
सामान.
चालेल बघ, 5 5 5 5 वाजते, 5:10 5:20 अगोदर. हो 100%. बघा पोरांचा आनंद भावी. हा दादा, हा हो हो काय बोलता?
अरे कान पटले फोनला आवाज आहे का मजा घे हा?
हो साऊंड पण आणलं, साऊंड पण आणलं दादा, साऊंड वाला.
रे?
इथे बघा काय चाललंय सगळ्यांचं आणि इथे आता बघा काय चाललंय. अरे बाबूने खाना खाया क्या?
हा काय बोलतो?
हा बाबूने खाना खाया क्या?
काय ना बाई.
सगळे लाईन उभ्या करील कारवीर बर.
आता पव्याचा पिव्या द्यायला बघला तर आता कोणी
मग आता दुपारचा दोन तर संस्थेचा जेवायला का
कमी करायची मग.
बाहेरचा ना नर शिर्डी बिर्डी गेले तर मला संस्थेचा जेवायला भेटेल ना, दर्शन केलं तिथं जेवशी घरच्यांना भरोसा ना तुझा. किती जण आहात? हो ओके ओके. मग कुत्रा चैन काढल्या ना कधी? आता लिखल्या तुझी आठवण आली रे. त्यावर कमी पैशात प्रथमेश पहिला धावत येते ना, आज त्याला देवाचे ठिकाणी दिले म्हणून बरं तो मला. हा या या जाम चालल्या ट्रेन बांधून. म्हणजे मी पण म्हणजे चालू आता सध्या शिकायचं लेडी नाही. आणि श्रद्धाला पण सांगितलं,
उरी मारतो आता
श्रद्धाला पण तिला सांगितलं जबाब झाला आता तो.
खाल्ला.
आता बघू शकता हेवी ड्रायव्हर आपटावाल्यांची, तिथं बघाल तिथं Apta koliwada.
हे आपणावरलाच होतं हे.
हा गाईस तिथं बघाल तिथं आपटा आपटा, अर्धा गाव अख्खा यांचं इथं असतं.
तिकडे एकाच जागी होत बघतो, तो डायरेक्ट वस्तू घ्यायला लागेल.
त्या साईडला पण चाललंय, चालत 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 चालत.
वालून तुला पंचारा ते गाईस बघा नुसत्या पालख्याच आहेत रस्त्याला, तिथं झालं तिथं पुरा रस्ता पालख्यान भरले. गाईज आता आम्ही ऑलमोस्ट पोहोचलेलोच आहे. आता चहा प्यायला आलोय आम्ही जरा. मिस्टर इराणी म्हणजे दादा साहेब बसलेले आहेत सगळे तिथं, तर दादा आलेला आहे. आता चहा बी पिऊ जरा, फ्रेश होऊ, मस्त वाटत चहा पिऊ.
तुझ्या पाव चहा खायला यो बसले फरीदा शकता शेट शेट.
अरे बघ
ये बाबा उडत डायरेक्ट.
हे आता आम्ही पैसे आणले ने, हे आता 120 रुपये आम्ही खर्च करू इन्शा.
हा
एवढंच राहिलं आता मी आता इथं आलेला 1300 रुपये राहिले, 1300 रुपये.
बाकीचं बाकीचं तिकडं ना.
हे बघ, हे बघ, एक तुला 700 मला 700.
चला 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 आता चला. तर गाईज आता फायनली आम्ही पोहोचलोय आपटा कोलीवाड्याच्या संध्याकाळच्या स्टॉपला. इथं बघू शकता या टायमाला इथं आपली किती पब्लिक आहे. हो इथं रात्री शो आहे, इथं शूट करायचं आहे आपल्याला. तर दादा नरसिंह काका भेटतो तुम्हाला शो चालू झाला होता डायरेक्ट. चालू आहे संध्याकाळच्या. पालखी आलेले आहे संध्याकाळच्या. बघू शकता Apta koliwada मनाची पालखी.
तुमची एकविरेची पालखी निघालेली आहे. किती वर्षाची ही तुमची परंपरा आहे आणि तुमचा अनुभव काय इतक्या वर्षाचा?
आमची पालखी आता मला 60-65 वर्षाचे जास्त मला वर्ष झालेले आहेत, त्याच्यापासून मी सांगतो. आमची पालखी पहिल्यांदा पारवा झाला का पालखी गुढीपाडवा झाला ना, पालखी आमची का निघतो ना, पारवा झाला मग आमची देवी आहे ना, आम्हाला आमंत्रण करायला येतो पालखीला. काय बालावी आता माझी यात्रा आहे चैत्राच्या महिन्यात आणि यात्राला चला.
पायी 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 चाला, खांद्यावर पालखी घ्यायची ना पायी पायी यायची. आणि पालखी पहिल्यांदा बैलगाड्या होत्या, आता बैलगाड्या नाही. आता रात्रीची पालखी फिरली का सकाळची परत संध्याकाळची 7ला पालखी निघायची आणि पालखी तिथनं गुरसुंद्याला यायची, गुरसुंद्याला वस्ती करायची आणि पाठा पाठा तिथनं निघायचा परत आम्ही. हा तिथनं निघला का परत चौकला यायचा, चौकला वस्ती करायची, तिथं पण पाठा पाठा निघायचा आणि मग यायचा इथं इथं यायचं वस्तीला चौकशी खोपोलीला. खोपोलीच्या वस्तीला झाली का मग इथं मग कुठं जात वस्तीला घाटावर पालखी खांद्यावर बाल खांद्यावर चालत चालत चाललीत आणि मग वलवण्यावर जायची पालखी. वलवण्यावर मग तिथं मग जेवायचा काय नाश्ता पाणी सगळं खायचा, वस्ती करायची आणि मग माहेर घराला जायचा, माहेर घराला वस्ती करायची. आणि मग पालखी फिरली सारा संध्याकाळची सबिना झाला माहेर घरचा काय मग काढल्याला जायचा पालखीला डोंगरावर काढल्याचे. तिथं मग पालखी घेऊन त्या झाला सबीना फिरला काय मग सकाळचा मान द्यायचा, जायवल करायचा देवीचा, मुलांचा नवस फेरायचा आणि मग तिथं बोकर बिकर कापतात आणि मग ते जेवण मग झाला का मग आम्ही वस्तीला अशी राहत नाही. जेवण झाला का आमचं संध्याकाळी आम्ही लगेच 5ला 4ला घरच्या घरी जातो, घरच्या घरी जातो आम्ही, राहत नाही वस्तीला. असा पहिले जुने बैलगाड्या होत्या हो, तेव्हा तर सांगते हो मी. हा आता 100 वर्ष पहिले असाल पण ते मला माहिती नाही 100 वर्षाच्या अगोदरचा, किंवा मला माहिती आहे ते मी सांगते हो. आता आता ही पालखी आता पायी पायी पालखी आणतात. उन्हाची तानाची पालखी घेऊन मुलं चालत येतात, धक्का कसा लागत ना अजिबात. आमची देवी आहे ती पुरं, आमची मुलं पाठीमाग, अशी आमची ही देवी आहे. आणि नवसाला पावणारी देवी आहे, आमचे नखाला झिका लावायची नाही, अशी ही देवी आहे आमची. आम्ही 5 पैशाचा जरी आम्ही देवीला दिला तरी मान्य आहे, आणि तुम्ही 500 रुपयाचा दिला नाही त्याला मान्य नाही. इतका आमच्या या देवीचा आमच्यावर विश्वास आहे. पहिले हा जाम सदा.
चला मस्त बोलला.
तुम्ही आहात, तुमच्याकडे नियोजनाचं आहे, कसं काय नियोजन आहे, कसं आहे पालखीचं नियोजन?
जय एकविरा. प्रथम तर आमचे कारल्याचा जो जाण्याचा आमचा त्या कारल्याला एकविरा येतो त्याला आमचं म्हणतात पवा.
कारल्याचा पवा म्हणतात. आणि आमची प्रथम कारल्याची जी आहे जाण्याची यात्रा, ती गावातून निघाल्यानंतर पहिलं प्रथम आम्ही बापूजी देवाचं देवस्थान आहे तिथं दर्शन घेतो. बापूजी देवस्थानाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आपल्या मोपाडा रसायनी दानपाटा मार्गे करत येत बापूजी देवस्थान आपल्या विनेगावचं आहे तिथे आपण वस्ती करतो. ते मस्तीना सॉरी, तिथे आपण जेवण करतो. जेवण केल्यानंतर दुपारचं तिथून निघून आपण खोपोलीला येतो. खोपोलीला इथं वस्ती असते. खोपोलीनंतर दुपारी रात्री 2 वाजता आपण इकडनं घाट चढतो. घाट चढल्यानंतर आपण वलवण्याला आमदार माननीय रमेशदादा पाटील साहेब यांच्या फार्म हाऊसला आम्ही तिथं वस्ती करतो. ती वस्ती म्हणजे दुपारपर्यंतच असते. 5 वाजता आम्ही निघतो माहेरघराला. माहेरघराची पालखी झाली की तिथून आम्ही जातो एकविरेला. एकविरेला मग तिथं त्या दिवशी आम्ही तिथं थांबतो, वस्ती करतो रात्रभर. दुसऱ्या दिवशी आई एकविरेची गडावरची पालखी असते. ती मानाची पालखी म्हणजे आमच्या आपटा कोळीवाड्याची असते. 100 वर्षांची परंपरा आहे, ती आम्ही पारंपरिक रीत्याने जपत आहोत. ती आम्ही प्रामाणिकपणे आणि सर्व शिस्ती पद्धतीने ती पालखी फिरवतो. तिथे एकविरा आईची पालखी फिरल्यानंतर आमच्या आपटा कोळीवाड्याची पालखी फिरते. ती फिरल्यानंतर खाली आल्यानंतर आमच्या गावातील ज्या महिला त्या आनंदाने नाचत गाजत आमच्या बिराडावरती येतात. त्याच्यानंतर मग तो दिवस संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचा मानपानाचा कार्यक्रम असतो व लहान मुलांचा जायवल व जो ज्यांचे कोणाचे नवस वगैरे फेडण्याचे असेल त्या दिवशी ते करतो. आणि मग तिथेच आमचा मानपानाचा कार्यक्रम झाल्यानंतर जेवण भोजन करून आनंद मजा करून आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघतो. धन्यवाद.
म्हाळसा खंडदेव म्हाळसा जेजुरीला हो, खंडदेव म्हाळसा जेजुरीला.
माझे दारानो दाखवू शके माझे गावानो. परत परत. आई माऊलीचा दारानो दारानो बुवाई तुझ्या पायानो. दारानो दारानो बुवाई तुझ्या पायानो. ही कारल्या.
माऊली माझी माऊली, आयलो भंडारा उतरायला, माझे आईचे पालखीला, आयलो भंडारा उतरायला, माझे आईचे पालखीला.
आई तुझी लोणावल्याची वाट गं, आई तुझी लोणावल्याची वाट. तुझा देऊळ कोणी बांधिला गं, आई तुझा देऊळ कोणी बांधिला? आई माझी कोणाला पावली गं, आई माझी कोणाला पावली?
निरोप धरला वाट बघताव दादाची.
आई मला निरोप धरला वाट बघताव दादाची.
निघाली
Apta koliwada निघलाय गो आई तुझे पालखीला. Apta koliwada निघलाय गो आई तुझे पालखीला.
सोबत रंगलाय आनंदाचा सलवून माय
Apta koliwada निघलाय गो आई तुझे पालखीला.
बापूजी देवाची घेऊन भेट धरताव आम्ही कल्याची वाटे.
आम्ही कल्याची वाटे.
100 वर्ष झाली ग पूर्ण पालखीच्या परंपरेला. Apta koliwada निघलाय गो तुझे पालखीला. Apta koliwada निघलाय गो तुझे पालखीला.
Apta koliwada निघलाय गो आई तुझे पालखीला. Apta koliwada निघलाय गो आई तुझे पालखीला.
देवाला बघताना वाट ग बाया, देवाला बघताना वाट ग.
वाट ग.
अन साजने माझ्या बाया, साजने माझ्या बाया
हे साजने माझ्या बाया भुगल्या, साजने माझ्या बाया भुगल्या.
माझ्या बाया भुगल्यान ग, साजने माझ्या बाया भुगल्यान ग.
हे साजने माझ्या बाया भुगल्या ग, साजने माझ्या बाया भुगल्या ग.
आल्या बाहुल्या.
भुगल्या ग, साजने माझ्या दादा सोनिया. सोनियाचे नागर माझ्या बाया झाया गार गो, बाया झाया गार माझ्या सोनिया सार गो. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी गेल्या. पण पुरवला बायांचा तरी कशा मणी मरिया.
आईचा मिथून निवडून आला, आईचा मिथून निवडून आला, आई तुझा नितीन निवडून आला. धंदा धोक्याचा, दर्याची करताना चाकरी, डुलतात मचव पाण्यावर, मुलांना फसताई समीकर, डुलतात मचव पाण्या.
तर गाईज फायनली शूट कंप्लीट झालेलं आहे. पॅकअप चालू आहे तिकडं सगळीकडं. इथं आपली पब्लिक, पॅकअप चालू आहे सगळ्यांचं. इथं रूपकदा काय बोलशील तू,
एक नंबर शो.
कसा वाटला?
सनी भाईचा शो म्हणजे झकास, खतरनाक.
खतरा झकास, काम 25 डायरेक्ट का?
काम 25.
चला चला चला, इथं पॅकअप चालू आहे आता सगळ्यांचं.
आम्ही कुठल्या कुठे शोधून आणल्या खायला.
तर काका इथं भाव्या.
बाबा आम्ही कुठं कुठं चढलो.
गाईज आपल्या समोर आता चार दादा म्हणजे चेतन दा, तर बघू शकता इथं. दादा तुला कसा वाटला शो?
आता शो बोलायचं झालं तर म्हणजे खूप एवढी धमाल केली ना, म्हणजे खूप मस्त शो झाला आजचा आणि खूप म्हणजे एवढी मजा आली. आपटा कोलीवाड्याचे म्हणजे मनापासून मी आपटा कोलीवाड्याचे धन्यवाद मानतो मी की आम्हाला त्यांनी बोलवलं आणि खूप धमाल केली, एवढी मजा आली तुम्हाला सांगतो. आज एकदम फुल एन्जॉय केलं सगळ्यांनी. मग आता आमच्यासाठी काय बनवले रे आपल्यासाठी?
नॉनव्हेज चिकन का मटन?
आता आमच्यासाठी एकदम आम्हाला आवडतं सुकी मच्छी आणि स्पेशल आमच्यासाठी सुकी मच्छी पण बनवलेली आहे. जवला सुकट बिकट सगळं आमच्यासाठी तयारी. खास कर शुभमला पण मी thank you बोलतोय, म्हणजे की त्यांनी आमच्यासाठी, हे बघा शुभम आले, शुभमने पण खूप आमच्यासाठी अशी सोय केली, अशी चांगली चांगली.
शुभम दा,
धन्यवाद, thank you.
दा तुझ्याबद्दल दोन, तुझ्या थ्रू दोन शब्द आपल्या शो बद्दल कसा वाटला?
मी काय नाही, आपल्या आपटा कोलीवाड्याच्या मानाच्या पालखीसाठी आज आमचा सनी संत माझ्या एका शब्दावरती आज आमच्यासाठी, आईच्यासाठी आला, हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जय एकवीरा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर गाईस तुम्ही बघू शकता फेमस सिंगर प्रतीक दा. काय बोलशील दादा आपल्या ब्लॉगसाठी थोडं दोन शब्द?
मथुरे यांचं गाणं. आपल्या भावाला
सबस्क्राईब करा आणि खूप प्रेम द्या आणि त्याचा ब्लॉग आवडले तर लाईक करा आणि खूप शेअर करा आणि असाच आपल्या पोराला पुढे जाऊ द्या, एवढंच बोल.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गाईज बघू शकता आपली टीम इथं बसले जेवण करायला.
मग सोय भारी केली.
सोय बघा काय केले बाबा.
वा, एक रुपये दाखव रे. अरे जावाले ना
हे रस्ता का ध्यान
प्रतीक तुम्हाला फोनला तर राग येईल.
दा जेवायला काय काय?
हे पण काढ, मला बी द्या का इका.
अरे
नाही रे, प्रॉन्स नाही, कोलबी आहे.
आधी दादा ते इथं जेवायला आहे, वाम बिम सगळा ना.
हे आणली का रे?
दा
काय ते?
पण काही फायदा नाही गाईज, आपला सप्ताह चालू आहे, आपण व्हेज माणसं आहे, आपल्याला काही खाता येणार नाही. काका पण नाही खाणार, मी पण नाही खाणार, व्हेज माणसं आम्ही.
नाही, व्हेज आपला उपास, माऊलीचा उपास.
हे असं घाटातला व्ह्यू बघा तुम्ही, वरती लाईट बघा कसे. तर गाईज फायनली आता आम्ही निघलो घरी जायला. 12 1 वाजला असेल ना, किती वाजला?
काय टाकलं?
येताना पण फोन होता, जाताना पण फोन वर. चॉकलेट वाय शेवटी आपण काय साधं
आई सांगते आता.
शपथ बघितलं का तुम्ही? काही आल्यापासून इन्स्टा नावाचा ओपन नाही केला.
काही काही तिकडे बघा, काही तिकडे बघा, नुसतं पोरा ना.
आणि इथं बघा जनरल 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 ओपन कर ना.
हे बघा चंद्रमध्ये पण कोण आहे, हे बघा केला बघा चालू. कोण आहे?
कोण आहे? लगेच जनरल का प्रेम.
अरे कोण नाही बा, माहिती नाही चाललं बघ.
बघा बघा गाईज बघा कोण जास्त आहे चॉकलेट आहे बघा आता. चला भेटू काय आता इथेच ब्लॉग एंड होईल. घरी जाऊ आता डायरेक्ट, पण घरी जाऊन एंड करेल. चला आम्ही पण निघतो. चला चला आता bye bye
चल चल, bye bye,
bye, आता आम्ही पण
bye
good night
चाललो,
bye bye
Ayush, best
जाम झोपले आता आम्हाला.
bye bye.
of luck तुला पुढच्या व्हिडिओसाठी.
हां हां चालेल चालेल, मस्त मजा, एक नंबर.
भेटू, मजा आली ना आयुष? भेटू उद्या.
हां चल बाय बाय. चला गाईस, तर आता आम्ही पण इथून निघतो, डोंबिवलीला आहे. आता आम्ही पण डायरेक्ट घरी जातो. 2-3 वाजले ॲक्च्युली, सकाळ होणार आहे पोचता पोचता, पण झालीच म्हणजे. भेटू पुढे.